जय सद्गुरू मंडळी, मी रंजना, रंजना रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. तर मंडळी, आज मी नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे, मस्त शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी. तर इथे असं छानसं वाटण करून मी लाल मसाल्यातल्या ह्या शेवगा बनवलेल्या आहेत. तर इथे शेवगाच्या शेंगा घेतल्यात. आता ह्या कट करून मी दोन तीन मिनटं वाफून घेणार आहे, म्हणजेच शिजवून घेणार आहे. आता इथे आपल्याला वाटण करायचं आहे. वाटणाकरता मी इथे दोन मध्यम आकाराचे कांदे, एक मोठा टॅमॅटो, त्यानंतर थोडं खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण आणि थोडी कोथिंबीर, थोडे धने घेतलेले आहेत. आणि हे सर्व वाटण आता आपल्याला मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यात फिरून घ्यायचं आहे. चांगलं बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे घराचं काम चालू असल्यामुळे इथे गॅस शेगडी मी एका टेबलवर ठेवलेली आहे. तर चला, आपल्या शेंगासुद्धा आता मस्त वाफून झालेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तर मंडळी, इथे मी एक मोठा बटाटा कापून घेतलेला आहे. आता ह्या शेंगासुद्धा त्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. बटाटा चिरून मी धुवून घेतलेला आहे. आता इथे गॅस शेगडीवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी दोन पळी असं तेल घातलेलं आहे. आता तेल आपलं चांगलं गरम झालं का आपल्याला लगेच हे वाटण घालून घ्यायचं आहे. तेलामध्ये हे वाटण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. एखादा मिनटं तरी हे वाटण आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. आता आपण लगेचच मसाले घालून घेऊया. इथे मी दोन प्रकारचे लाल मसाले, हळद घातलेली आहे. जर धना पावडर असेल तर तीही घालून घ्यायची आहे. आता हे मसाले आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत. हे चांगले तेलामध्ये असे परतून घ्यायचे आहेत. आता आपण बटाटा आणि जे शेवगाच्या शेंगा होत्या त्या घालून घेऊया. तर बटाटा आणि शेंगा आपल्याला ह्या चांगल्या मसाल्यांमध्ये परतून घ्यायच्या आहेत. बटाटा चांगला परतून घेतल्याने बटाटा हा लवकर शिजतो आणि आपल्या शेंगा अगोदरच शिजून घेतलेल्या आहेत. तर मंडळी, ह्या शेंगा आणि बटाटा चांगलं परतून घेतल्यानंतर आपल्याला वाटणामध्ये जे पाणी होतं ते घालून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला कितपत रसा पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. इथे मी एक ग्लास असं पाणी घालून घेत आहे.
तर तुम्ही पाहू शकता इथे आता ही भाजी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. जर तुम्ही शेंगा न शिजवता घालाल तर यामध्ये आणखीन अर्धा ग्लास पाणी ॲड करू शकता. आता इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घालून परत एकदा आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मंडळी इथे पाच मिनटं मी एकदम कमी गॅसवर ही भाजी उकळून घेणार आहे. आता पाच मिनटं आपली झालेली आहे. तुम्ही पाहू शकता ही भाजी एकदम खळखळ अशी उकळत आहे. आता इथे आपल्याला फ्रेश अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. भाजीला खूप सुंदर असा कलर आलेला आहे. ही भाजी दिसायला जितकी सुंदर आहे तितकीच खायला खूपच टेस्टी लागते. तुम्ही जर असं वाटण बनवून ही भाजी जर बनवलीत तर तुम्हाला नक्कीच खूप आवडेल आणि बोटे चाखून ही भाजी तुम्ही खाल, इतकी सुंदर लागते. आता इथे मी आणखीन दोन मिनटं करता ही भाजी झाकून ठेवणार आहे. दोन मिनटं आपले झालेले आहेत. आपली ही भाजी शेवगाच्या शेंगांची रस्सा भाजी तयार झालेली आहे मंडळी. तर कशी वाटली ही भाजी तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. नवीन कोणी असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.